कळवण सुरगाणा मतदारसंघात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या भरघोस मतांनी आमदार नितीन अर्जुन एटी पवार हे आमदारपदी विराजमान झाल्याने त्यांचा कळवण तालुक्यातील जनतेच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम शुक्रवारी 29 नोव्हेंबर रोजी कळवण तालुक्यातील ओतूर रोडवरील आप्पाश्री लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला हजारो नागरिक उपस्थित होते आणि या सत्काराने त्यांना सलग दुसऱ्यांदा आमदार पदावर विराजमान झाल्याबद्दल अभिनंदन आणि शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन नितीन पवार सत्कार समिती कळवण तालुका यांच्या वतीने करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कळवण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11 वाजता करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार व महायुती घटक पक्षातील पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मंचावर उपस्थित होते. आमदार नितीन पवार यांचे संबोधन मुख्य आकर्षण ठरले. त्यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर तीव्र शब्दात हल्ला केला. विशेषतः सुरगाणा तालुक्यातून मिळालेल्या प्रचंड मतांबद्दल त्यांनी सुरगाणा आणि कळवण तालुक्यातील मतदारांचे मनस्वी आभार मानले. त्यांनी सांगितले, कळवण तालुक्यातील पश्चिम भागातील जनतेला विरोधकाच्या अपप्रचारामुळे भ्रमित करण्यात आले. या बाबतीत खंत व्यक्त करताना त्यांनी असा इशारा दिला की सुरगाणा तालुक्यात विरोधकांच्या गावांमध्ये देखील विकास केला आहे आणि त्याच पद्धतीने आगामी काळात सर्वत्र विकासाची घोडदौड सुरू राहणार आहे. आमदार पवार यांनी विशेषतः आदिवासी जनतेला लक्ष्य करत विरोधकांवर आरोप केले की त्यांनी आदिवासींच्या आरक्षणासंबंधी खोटी माहिती पसरवून त्यांची दिशाभूल केली. विरोधकांनी आदिवासी आरक्षण संपुष्टात आणल्याच्या अपप्रचारामुळे भोळी आदिवासी जनता भ्रमित झाली, असं ते म्हणाले. कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि नंतर सर्व उपस्थित नागरिकांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. या भव्य नागरिक सत्कार सोहळ्याला कळवण तालुक्यातील नागरिक, कार्यकर्ते आणि विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून आमदार नितीन पवार यांना शुभेच्छा दिल्या. नागरिकांच्या स्नेह व प्रोत्साहनामुळे आमदार नितीन पवार यांच्या पुढील कर्तव्याची दिशा निश्चित आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली कळवण सुरगाणा मतदारसंघात विकासाची नवी उंची गाठण्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे.
व्यासपीठावर सर्व उपस्थित असलेले तोलामोलाचे सर्व वडीलधारी मंडळी, तसेच युवक मंडळी, तसेच महायुतीचे आमचे विकास काका पण आहेत. समोर उपस्थित असलेले माझ्या कळवण तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व बंधू आणि भगिनींनो, काही मंडळी सुरगाण्याची पण आली आहे, पण आज सुरगाण्याची मंडळी याच्यासाठी मी बोलवली की जरा दोन जणांनी थोडी खंत व्यक्त केली की थोडं पश्चिम पट्ट्यात गोंधळ झाला, गोंधळ झाला, गोंधळ झाला. तर ताईंनी निरोप दिले होते की कार्यक्रमाला या, पण काही लोकांचे ताईंना असे फोन आले की ताई आम्ही कुठल्या तोंडाने यायचं. माझ्याजवळ तर लोक बोलणार नाही, पण तिच्याजवळ लोक बोलत होते की कुठल्या तोंडाने आम्ही यायचं, की आमच्या गावात इतकी मतं पडली, तितकी मतं पडली. पण इथं आमचा तालुका अध्यक्ष साक्षीदार आहे सुरगाण्याचा. सुरगाण्यात मला जिथं 0 मतं मिळाली तिथं मी कामं दिली, तर मी माझ्या घरच्याला का कामं कमी देणार, एवढं लक्षात घ्या. अहो घरात भावा भावाचं भांडण असतं, तर मी तर काही एवढं हे नाही ना. त्याच्यामुळे माझं सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना एवढंच सांगणं आहे की काही गोष्टींचं माझ्या आदिवासी समाजामध्ये विशेषतः गैरसमज करून दिला होता. आता अण्णा लोकसभेचा विषय विधानसभेला लोकांनी घेतला, समोरच्यांनी विधानसभेला, की भाऊ संविधान बदलेल. आता मी काही खासदार आहे का मी संविधान बदलायला चाललो? मी काही आरक्षण आमचं काढलं जाईल आदिवासींचं, आता ते आरक्षण काढायचा अधिकार हा आम्हाला नाही, हा पार्लमेंटला आहे. हा जाब तुम्ही भगरे सरांना विचारला पाहिजे होता, आमच्या लोकांनी भगरे सरांना, ते मला जाब विचारताय. मला विधानसभेमध्ये कोणाला अधिकार नाही संविधान किंवा आरक्षण बदलायचा, हा पार्लमेंटला अधिकार आहे. आणि दोनदा आमचं सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाबाबत कोर्टामध्ये याचिका फेटाळल्या गेल्या आहेत, दोनदा, एक हायकोर्टामध्ये आणि एक सुप्रीम कोर्टामध्ये पण. तर का आमच्या लोकांचा एवढा गैरसमज झाला? कारण की पवार साहेबांनी एवढं काय करून ठेवलंय दादा साहेबांनी, आणि ते लोकांचा एवढा गैरसमज होण्यासारखे दूध खोळे का राहिले मला हेच कळालं नाही. तर याच्या पुढे माझी सर्व पश्चिम भागातील मंडळींना एक सांगणं विनंती राहील की तुम्ही कुठल्याही गोष्टीचा शहानिशा करत जा. मी वेळोवेळी माझ्या भाषणात बोलत होतो, मागे आवाज नीट येतोय ना? मागच्या वेळेस नव्हता आला मागच्या कार्यक्रमाला, मागच्या वेळे हे नव्हतं. मी माझ्या प्रत्येक भाषणात सांगायचो कुठलाही लोकप्रतिनिधी चुकला तर त्याचे तुम्ही कान धरले पाहिजे. माझं कोणी मी प्रचार करताना कोणीच माझे कान धरले नाही, का धरले नाही मला हेच कळालं नाही. सुरगाणा तालुक्यातले आमचे अध्यक्ष सांगतात, त्यांनी आकडाच सांगितला नाही. मला तिथं मागच्या 20,000 होते, यावेळेस मला 48,000 मिळाले, 48. मला अलगूनमध्ये 17 मत आहे, अलगूनमध्ये, अलगून गावात, अलगून तिथं कधी नाही तर एक मत मिळायचं नाही. आता इथं मनोज शिंदेंनी सांगितलं की आमच्या निवाने पंचायतीने एवढी मतं दिली. मी मागच्या फॉर्म भरताना बोललो की किती 2700 मत, किती 2100 मतं मिळाली तिथं. आणि तुम्ही गोंदुण्याला जर गेलं शेवटचं गाव, तिथं मला किती मतं, त्या गावात मला मागच्या वेळेस काहीतरी 50 का 60च मत होती गोंदुणे ग्रामपंचायत. यावेळेस तिथं मला 1100 का काहीतरी मत आहे. मला खिर्डी सारख्या ग्रामपंचायतीत मला 300 मत आहे. तर आपले लोक का चुकतात मला हे कळत नाही.
आता एक चांगलं झालं, त्या लोकांची नावं कळून गेली. त्यातल्या त्यात आमचा विशेष करून मी ज्ञानदेव पवारचे मोठ्या प्रमाणात आभार मानेल. ज्ञानदेव पवार, त्याला मी सभापती केला आणि तो माझ्यावरतीच तांगड्यावर केलाय. ज्ञानदेव पवार चनकापूरच्या ज्ञानदेव पवार. इथं आमच्या महाराजांचे भाऊ योगेश आबा 15 कोटीचे कामं घेतले, तेव्हा रवी बाबांना दिसलं नाही का रवी बाबांना की आदिवासीला काम द्यायचं? तर योगेश आबाही माझ्या विरुद्ध रामनगरमध्ये काय करत होता रामनगरमध्ये. अशा अनेक मोठी यादी. आणि एक धन्य मला वाटलं, माझे काही मित्र मला सांगत होते, माझी मिसेस जेडी अण्णांच्या घरी जाऊन आली 6 महिन्यापूर्वी, पण एक चांगलं झालं, करंटे लोक तिकडे गेले म्हणून मी निवडून आलो. ते जर करंटे माझ्या बरोबर असते ना, मी आज आमदार नसतो. ते 2 करंटे तिकडे गेल्यामुळे मी आज आमदार आहे, मी सुखाने. अहो ह्या करंट्यांनी आपला कारखाना खाल्ला, हे लोकांना का जाणीव जाईल? मला हे पश्चिम पट्ट्यातल्या लोकांना विचारायचं. ते पूर्व भागात काय त्यांची हिंमत झाली नाही बोलायची पूर्व भागात, पण पश्चिम भागात सांगायचे नितीन पवार आरक्षण काढेल, नितीन पवार हे करेल. आमचा एक पत्रकार त्याच्या आई बापाची शपथ न घेता बिरसा मुंडाची शपथ घ्यायचा, रवी बोरसे म्हणून. अरे काय रे बाबा, बिरसा मुंडाची शपथ घेतो. अरे नितीन पवार एवढाच की सोशल मीडियामध्ये नव्हता. मी जर सोशल मीडियामध्ये असतो ना तर मी लोकांना कळायला असतं मी किती काम करतो. मी जशा निवडणुका लागल्या तेव्हा सोशल मीडियामध्ये लागलं. सोशल मीडिया म्हणजे माझ्या काही लोकांना माहित नाही, मोबाईल, व्हॉट्सअप. एवढं पश्चिम पट्ट्यात प्रचार केला की जसं काही त्यांनी कल्याणच केलं. अहो तुम्ही कारखाना खाल्ला त्याचं उत्तर द्या. आणि आपले कळवणचे अजून एक वकील आहेत, त्यांनी सांगितलं, त्यांनी मला जुना कागद दाखवला, जुना, त्यांनी जरा मला सांगितलं जुना कागद दाखवला, मतं किती पडतील भाऊ, तुम्ही पिवळा शर्ट घालायचा, तुमच्या राशीला पिवळा शर्ट लागेल, टिळा लावत जा. वकील आलेत का नाही? आहेत का? बरं ते दाखवू नका वकील, राहू द्या, त्यांना पडद्याआडच राहणं गरजेचं आहे. पण मी महादेवाचा आणि आई सप्तशृंगीचा फार मोठा भक्त आहे. कालच तुळजा मातेचं दर्शन घेऊन आलोय, त्याच्यामुळे मला काही आता मी निर्धास्त आहे. मी जे काही तुम्ही माझं बघितलं असेल व्हिडिओ की मी जे ताकदीचं केलं म्हणजे मी माझं वैयक्तिक नव्हतं केलं, एक लक्षात घ्या. तेव्हा मी हातवारे करताना जी काही जनता होती, जी काही सर्व जनता, ही माझी ताकद मी असं केलं होतं, एक लक्षात घ्या. आणि माझी ताकद म्हणून तुम्ही कायम आमच्या परिवाराच्या पाठीशी कायम राहा असं मला तुम्हाला एकदम हात जोडून विनंती आहे. आणि तुम्ही मला जे काही निवडून दिलं भरभराट मतांनी, त्याबद्दल मी तुमचे ऋण कधीच फेडू शकणार नाही आणि त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
त्याचं श्रेय सर्व जनतेलाच जातं.
आगामी काळात आपल्या कोणकोणते मुद्दे आपल्या मनामध्ये आहेत आता?
नाही, आगामी काळात फक्त सुरगाणा तालुक्यात जे आकांक्षित तालुका म्हणून जे काही घोषित झालं आहे ते कलंक तालुक्याचा पुसायचा आहे आणि दोन्ही तालुक्यात जे काही प्रलंबित कामं आहेत ते पुढच्या ह्याच्यात मार्गी लावायचे. त्यातल्या त्यात 132 kV एकानाशीचं, भविष्यात MIDCचंही चालू आहे, ते बघू ती कशी जमीन जर मिळाली 100 एकर तर ते मार्गी लावण्याचा प्रयत्न आणि पॉलिटेक्निक कॉलेजचाही आपला एक विषय आहे, त्यासाठी विशेष प्रयत्न करायचे आपल्याला.
आणि काही पश्चिम पट्ट्यामध्ये आपल्याला मतदान अपेक्षित पडलेलं नाही, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, काही भागात मतदान थोडं हे झालं, त्यात त्यांनी गैरसमज करून दिला होता मतदारांचा, कारण की हा केंद्रातला विषय होता. ते वास्तविक खासदारांना प्रश्न विचारायला पाहिजे तो आमदारकीच्या निवडणुकीला तो विषय आला, त्याच्यामुळे तो निश्चितच तोही दूर केला जाईल. समाज तसा शून्य आहे, समजूतदार आहे, तो निश्चितच त्यातून सावरला जाईल.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, कळवण.